एका वर्षानंतर घडलेली बदला घेण्याची घटना. पुण्यातील नानापेठ भागात घडलेल्या एका भयानक हत्याकांडाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. ही घटना पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडली आणि ती एका वर्षापूर्वी घडलेल्या वनराज आंदेकर हत्याकांडाशी जोडलेली आहे. कोमकर कुटुंबातील तरुण आयुष गणेश कोमकर, वय वर्ष वीस, याची हत्या का झाली आणि कशी झाली याची पूर्ण माहिती बघणार आहे. गँग रायव्हल, कौटुंबिक वाद आणि बदला या साखळीचा भाग आहे. आपण या घटनेची पार्श्वभूमी, ही घटना कशी घडली आणि पोलिसांचा तपास बघणार आहे. मित्रांनो, या हत्याकांडाची सुरुवात एका वर्षापूर्वी म्हणजेच एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुण्याच्या नानापेठ भागात घडली. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची गोळ्या मारून आणि कोयत्याने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. वनराज हे नानापेठ भागातील एक प्रभावशाली राजकीय नेते होते. त्यांच्या वडिलांचे नाव बंडू आंदेकर असून ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे होते. पोलिसांच्या म्हणण्यानुसार ही हत्या गँग रायव्हल, संपत्तीच्या वादातून आणि कौटुंबिक कलहातून घडली आहे. वनराज यांची सख्खी बहीण संजीवनी कोमकर तसेच जयराज कोमकर आणि गणेश कोमकर यांच्यासह एकूण तेवीस जणांवर ही हत्या दाखल करण्यात आली. यात सोमनाथ गायकवाड, अनिरुद्ध दुधपाते यांसारखे गुंडही सामील होते. पोलिसांनी महाराष्ट्र नियंत्रण संघटित गुन्हे कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केला आणि सर्व आरोपींना अटक करण्यात आली. संजीवनी कोमकर ही वनराज यांची बहीण आहे, पण संपत्तीच्या वादातून त्यांच्यात शत्रुत्व निर्माण झाले होते. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये पोलिसांनी या प्रकरणात चार्जशीट दाखल केली, ज्यात दोन अल्पवयीन आरोपींचाही उल्लेख आहे. या पार्श्वभूमीमुळे कोमकर कुटुंबावर बदला घेण्याची भीती निर्माण झाली होती. गणेश कोमकर हे वनराज हत्याकांडातील मुख्य आरोपींपैकी एक होते आणि सध्या ते तुरुंगात आहेत. त्यांचा मुलगा आयुष किंवा गोविंद कोमकर हा वीस वर्षांचा तरुण होता, जो कॉलेजमध्ये शिकत होता आणि या गुन्ह्याशी थेट जोडलेला नव्हता. पण पोलिसांच्या म्हणण्यानुसार ही हत्या बदल्यासाठीच घडली आहे. काल संध्याकाळी साडेसहा ते आठ वाजण्याच्या सुमारास नानापेठ भागातील लक्ष्मी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या पार्किंग एरियात ही घटना घडली. आयुष आपल्या क्लासमधून घरी परतला असताच तीन सशस्त्र हल्लेखोरांनी त्याच्यावर हल्ला केला. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार हल्लेखोरांनी अकरा गोळ्या मारल्या आणि धारदार शस्त्राने वारही केले. आयुषला तीन गोळ्या लागल्या आणि तो गंभीर जखमी झाला. त्याला जवळच्या रुग्णालयात नेले गेले, पण तो पोहोचताच डॉक्टरांनी मृत घोषित केले. ही घटना गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर घडली, जेव्हा शहरात लाखो लोक रस्त्यावर असतात. नानापेठ हा भाग आंदेकर कुटुंबाचा बालेकिल्ला आहे आणि येथे गँग रायव्हलची पार्श्वभूमी आहे. पोलीस आयुक्तालयाने सांगितलं की हल्लेखोर आयुषची वाट पाहत होते आणि त्यांनी पूर्वतयारी केली होती. आयुषचा भाऊ किंवा कुटुंबातील इतर सदस्यांना धमकी मिळाली होती का याची चौकशी सुरू आहे. पुणे पोलिसांनी ही घटना बदल्यासाठीच घडल्याचा संशय व्यक्त केला आहे. डीसीपी निखिल पिंगळे यांनी सांगितले की आयुषला वनराज हत्याकांडाशी जोडलेले पुरावे सापडले नाहीत, पण त्याचे कुटुंब आरोपी असल्याने आयुषला टार्गेट केले गेले. पोलिसांनी क्राईम ब्रांच आणि स्थानिक पोलीस स्टेशनच्या एकूण सहा टीम्स नेमल्या आहेत. सीसीटीव्ही फुटेज, साक्षीदार आणि मोबाईल लोकेशन ट्रॅकिंगद्वारे आरोपींना शोधण्यात येत आहे. संशयितांमध्ये आंदेकर गँगचे सदस्य असू शकतात, ज्यात टिपू पठाण गँगशी जोडलेले व्यक्तीही आहेत. फक्त दोन दिवसांपूर्वी पोलिसांनी आंदेकर गँगला शस्त्र पुरवठा करणाऱ्या आठ जणांवर गुन्हा दाखल केला होता आणि दोघांना अटक केली होती. हे हत्याकांड त्याच साखळीचा भाग असू शकते. पोलिसांनी एमसीओसीए अंतर्गत गुन्हा दाखल केला असून तत्काळ अटक करण्यासाठी विशेष पथके तैनात केले आहेत. शहरात तणाव टाळण्यासाठी नानापेठ भागात भारी पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. मित्रांनो, ही घटना पुण्यातील कायदा व्यवस्था आणि गँग रायव्हलच्या वाढत्या धोक्याबद्दल प्रश्न उपस्थित करते. नानापेठ सारख्या भागात गुन्हेगारीचे जाळे किती खोलवर रुजले आहे हे दिसून येते. वनराज आंदेकर हत्येनंतरही या गँगवॉरला आळा बसला नाही, उलट बदला घेण्याची साखळी सुरू झाली. सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक रहिवाशांनी पोलिसांकडून कठोर कारवाईची मागणी केली आहे. आयुष सारखा तरुण जो फक्त शिक्षण घेत होता तो या वादात अडकला. हा इशारा आहे की गुन्हेगारीचे जाळे कुटुंबापर्यंत पोहोचले आहे. तुमचे मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.